येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक मोठ्या घडामोडी घडणार असे दावे अनेकांकडून केले जात आहे. गेल्या 5 वर्षाच्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात अनपेक्षित अशा घडामोडी बघायला मिळाल्या. त्यामुळे येणाऱ्या काळात देखील महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप होईल अशी शक्यता दिसून येत आहे. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनामध्ये फूट पडली होती, त्याचप्रमाणे महायुतीमध्ये देखील फूट पडणार असा दावा राजकीय नेत्यांकडून केला जात आहे. कैलास गोरंट्याल यांनी महायुतीमध्ये जागा वाटपावरून मोठा भूकंप होणार असा दावा देखील केला आहे. vidhanparishad मध्ये महायुतीचा एक उमेदवार पडणार आहे, त्यानंतर आपण त्यावर बोलू असे कैलास गोरंट्याल म्हणाले. विधानसभेसाठी भाजपा 160 जागा 100% घेईल व इतर पक्षांना त्यांच्या ताकदीप्रमाणे जागा मिळेल असे कैलास गोरंट्याल म्हणाले. महायुतीमध्ये जागा वाटपावरूनच मोठ्या प्रमाणात बंडखोरी होईल, कारण प्रत्येक मतदारसंघामध्ये भाजपाचे, शिंदे गटाचे आणि अजित पवार गटाचे कार्यकर्ते आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात बंडखोरी होणार असा दावा कैलास गोरंट्याल यांनी केला. राजकीय नेत्याचा हा दावा येणाऱ्या काळात किती खरा ठरतो हे स्पष्ट होईलच. तोपर्यंत अशा राजकीय बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.